उमेदवार करते काय हे आपल्या हदगाव तालुक्यातल्या सगळ्या लोकांना माहित आहे. आता बऱ्याच जणांना सांगतो की नाव घेऊ नका, नाव तर घ्यायची गरज पडणार नाही, नाव न घेताही कळेल लोकांना काय व्हायला आणि काय नाही. आज सतत आपण 25-30 वर्षापासून शिवसेनेची लढत काँग्रेसची होती. आज मला एक अभिनंदन करायचं आहे काँग्रेसवाल्याचं की आमचं बेणं तुम्ही कसं काय घेतलं? हे बेणं घेण्याच्या अगोदर तुमची माती परीक्षण जमीनचं केलंय काय? हा उसाचा झाडा फार ठोकर आहे, एकही फळ करीत नाही, ते आम्हाला अनुभव आला आहे. म्हणून ह्या बेण्याचं आम्ही सगळं काही करून घेतलेलं आहे. आतापर्यंत वर्कशॉप झालं त्याचं गाळपातून बंद झालेलं बेणं आहे, कुठल्याही कारखान्याला चालत नाही, ते बेणं तुमच्या काँग्रेसवाल्याने शेतात लावलं. बघा तुम्हाला उतार किती येते ते. या सतत 20 ते 25 वर्षामध्ये आम्ही जवळून बघितलं, त्यावेळेस शिवसेनेसोबत होता, आज काँग्रेस सोबत आहे. काँग्रेसचे कपडे टाईट आहेत, माणसं राईट आहेत. शिवसेना कधी पाहत नाही आणि मतदान केल्याशिवाय राहत नाही, म्हणून तुम्हाला एवढा संदेश देतो. सतत 20 वर्षामध्ये कुठल्या कुठल्या कारवाया कशा कशा केल्या, जवळच्या माणसाची थंडी करण्यासाठी बऱ्याच जणांना अट्टाशिट्टा केल्या. आपल्या पोरगा मध्ये गेला, 3:30 वाजता बाहेर काढलं. की गरिबाची लोक आहेत, पोरं आहेत. लोकसभा विधानसभा लोकसभा चालू होती, त्यावेळेला एक मुस्लिमची मोटरसायकल जाळली, त्यावेळेला मुलाचं नाव होतं, गरिबाची कार्यकर्ते रात्रभर मध्ये राहिले, यांचा बाप पोरगा घराकडे जाऊन काढले. त्यावेळेला त्या लोकांनी मेसेज पाठवला आणि सर्वांना सांगितलं की वानखेडेला पाडण्यात आलं, पाडायला पाहिजे. मोदी लाटेमध्ये वाचला नाही हो, मोदी लाटेमध्ये दगड तरले दगड, मी म्हणून दाखवलं गेल्या बारला, मग आता आमचं लाकूडच होऊन गेलं त्यावेळेला. लाकडानं काय काय गुन्हे केले, हा पोगरपणा मधात राहिला नाही, मट्ट मट्ट झाला, त्या लाकडामध्ये दगड भरले गेले, म्हणून ही आमची बोट तरली नाही. आणि मोठेपणा करायला लागले प्रत्येक वेळेला. जय केदारनाथ. ती दौडायची नाही. कारवाया माझ्यावर जेवढ्या झाल्या तेवढी कारवाई आणखी एकही झाली नाही. 353 झाले, 302 झाला, 306 झाला, सगळ्या कारवाया माझ्यावर पहिल्या आहेत. त्या कारवाईला न गुमानता मी तर सोबत राहिलो, त्यांना लहानाचं मोठे केले आणि त्यांना मला काय दिलंय? एक पद दिलं असं अध्यक्षाचं तुम्ही नाही दिलं साहेब पद दिले, बाळासाहेबांना पद दिले, शिवसेनेने पद दिले आहे आणि जनतेची पाय माझ्यावर आहे. तुम्हाला कोणा मोठे कोणा कळायला पाहिजे काय बोलतात ते. रस्त्यात गाडी उभी केली जाऊन कोणाला दे ठाके, कोणा वाटत जरा उभे केलं दे ठाके. अरे तुम्ही सगळे मिळून त्याला ठाके द्या. आणि ते 18 तारखेला सर्वांना एखादी बदला घ्यायचा आहे. ज्यांना ज्यांना 10 दिवसाचा त्रास दिला आहे वानखेडे साहेबांनी, तुम्हाला आता मुख्याची वेळ आलेली आहे. या वेळेला कसंही करून आपल्याला त्यांना यारी गावाला पाठवायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओळखल्या जाते, परंतु आतापर्यंत शिवसेनेनं आणि इथल्या नागरिकांनी अनेक लोकांना खासदार केलं, 15-15 वर्षे आमदारकी दिली. असे नालायक लोक निघाले आणि दुसऱ्या पक्षात गेले.
मित्रांनो, अशा सटवांना सटवांची जागा दाखवण्यासाठी सुशिक्षित, उच्च शिक्षित आणि अनुभवी, ज्यांनी भारतीय सेनेचे, भारतीय विद्यार्थी आघाडीपासून तर जिल्हा प्रमुख असतील, आमदार असतील, एक दक्षिणचे कार्यसम्राट म्हणून त्यांना आमदार म्हणून ओळखले जाते, अशा हेमंत पाटलांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब आपले उद्धवजी ठाकरे साहेबांनी तिकीट देऊन खऱ्या अर्थानं आपल्या हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून दिलेला आहे. मित्रांनो, मागच्या 5 वर्षात बघितलं आपण, त्या ठिकाणी सात होत्या खासदार, कुठला विकास झाला आणि काय काय झालं. अलीकडल्या काळात तुम्ही बघशाल की मोदी साहेबांच्या काळामध्ये भाजपनी नको ते नको, मागेल त्याला गॅस, मागेल त्याला संडास, मागेल त्याला इतक्या योजना आपल्या दारापर्यंत आणून ठेवल्या आहेत. त्याच अनुषंगाने आपल्याला देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा भाई नरेंद्रभाई मोदींना त्या देशाचे पंतप्रधान बसवायसाठी आणि आपल्या हदगावची कीड नासका आंबा बाहेर काढून टाकण्यासाठी आपल्या हदगाव तालुक्यातील सर्व मतदार बांधवांना हात जोडून विनंती करतो.
हदगाव तालुक्यातल्या लोकांनी वानखेडे साहेबाला 3 वेळेस आमदार आणि 1 वेळेस खासदार म्हणून निवडून दिलं आणि त्या साहेबांनी ज्या माणसांनी पाळलं पोसलं त्या पक्षाला सोडून ते साहेब बाहेर गेले. त्याचंही काही सगळ्याला दुःख वाटलं नाही, कारण ते आपल्या मित्र पक्षाबरोबर गेले. आता सर्वांनाच माहित आहे की मागच्या 5 वर्षामध्ये वानखेडे साहेब बाजूला गेल्यावर त्यांच्या डोक्यात असं होतं की माझ्यासोबतचे सगळे शिवसैनिक माझ्याबरोबर येतील, पण इथला कट्टर शिवसैनिक असा आहे की एकही शिवसैनिक वानखेडे साहेबांच्या सोबत गेला नाही. त्यांनी इथं जिल्हा परिषद लढवली, कुठं मातंगाचा माणूस उभा केला, कुठं वाण्याचा माणूस उभा केला, कुठं मराठ्याचा माणूस उभा केला. त्यावेळेला त्यांना 1000 1,500 1000 1,500 मतं मिळाली. ती यांच्या जोरावर नाही, भाजप आणि त्या माणसाच्या जातीच्या जोरावर मिळाली. त्याच्या पुढे जाऊन वानखेडे साहेबांनी कालची एक मार्केटिंग कमिटी लढवली. भाजप आणि शिवसेनेची युती असताना सुद्धा यांनी स्वतःची एक चूल बाहेर मांडली आणि 18चे 18 उमेदवार त्यांनी इथे उभे केले. तुम्हाला माहित असेल की या मार्च्या वर गेलेले नाहीत आणि ती 500 मतं सुद्धा त्यांची नाहीत, भाजपची होती आणि ती भाजप आपल्या सोबत आहे. असे रिकामे असलेले एकही मत त्यांच्याकडे नाही, असे असलेले वानखेडे साहेब काँग्रेस पक्षात गेले. त्यामुळे शिवसेना आणि भाजप यांनी पक्का निर्णय घेतला की वानखेडे साहेबाला एकही मत देणार नाही शिवसेना आणि भाजप. आता अडचण आहे काँग्रेस पक्षाची. काँग्रेस पक्षात आमचे मित्र आहेत, कोणी आमदार आहेत, कोणी जिल्हा परिषद सदस्य आहेत, सर्वसामान्य माणसं आहेत, आदिवासी आहेत, बौद्ध आहेत. त्यांना मी विचारलं की बाबा, वानखेडे साहेब आता काँग्रेस पक्षात आले. ते म्हणले, सगळ्यात मोठी डोकेदुखी झाली म्हणजे आमची. मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांना असं वाटतं ते काँग्रेसच्या की वानखेडे साहेब जर खासदार झाले तर ते आपल्या डोसक्यावर बसतील आणि सर्वसामान्य मतदार जो आहे, आदिवासी आहे, बौद्ध आहे, दलित आहे, त्या माणसाला असं वाटायला की आपण समजा काँग्रेसला मतं दिले, खासदार वानखेडे साहेब झाले, तर 20 वर्ष ज्यांनी पोसलं त्याला सोडून ते कुठे गेले? आपण जर उद्या त्याला निवडून दिलं, ते आपलाही सोडून जातील. अशा संभ्रमामध्ये काँग्रेस अवस्था झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला मी इथं सांगतो की वानखेडे साहेबावर या तालुक्यातला आणि या मतदारसंघातला सर्वसामान्य गरीब माणूस हा नाराज आहे. त्यामुळं भाईसाहेब, आम्ही तुम्हाला एक शब्द देतो की वानखेडे साहेबाला जेवढ्या मोठं केलं लोकांनी, तेवढ्याच पद्धतीनं ते त्यांना खाली आणतील, असा या सर्वांच्या साक्षीने आपला शब्द देतो.
कार्यकर्त्या लताताई फाळके यांना विनंती की आपण या सभेला संबोधित करावं. वक्त्यांना विनंती की मोठे वक्ते
लागत. पण 4.5 वर्ष झाले आपल्याला पीक विमा भेटतो, थोडे बहुत प्रत्येकच पैसे भेटल्यामुळे ही परिस्थिती बऱ्यापैकी निवळलेली आहे. आज शाहूकारीचे प्रमाण कमी झालेलं आहे. अजून मुख्य म्हणजे योजनेपैकी शौचालयाची योजना. आज गावोगावी स्वच्छता अभियान, प्रत्येक घरी शौचालय आणि शौचालयाचे पैसे डायरेक्ट खात्यामध्ये जमा होतात. आज मागील काळात राजीव गांधींना सुद्धा खेद व्यक्त केला होता की आपल्याकडे 1 रुपया जर केंद्र सरकारनं पाठवला तर शेवटच्या स्तरापर्यंत 15 पैसे जातात, पण आज डायरेक्ट खात्यामध्ये केंद्र सरकारनं पाठवलेले पूर्ण पैसे जातात. ही एक जमेची बाजू. अशा असंख्य योजना आहेत मोदीजीच्या आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा झालेली आहे. त्यासाठी आपल्याला मोदीजीसाठी, आणि आता मामा खूप बोललेत की आपल्या उमेदवार पार्सल आहे, हे आहे असं म्हणतात. आम्ही तर म्हणतो पार्सल असो, त्यांचा जन्म येळेगावला झालेला आहे, पण पार्सल जरी असलं तरी परवडलं, पण तुमच्यासारखे माणसं आमच्या तालुक्यात जन्मले, यात एवढी अपमानास्पद गोष्ट आज सगळ्या तालुक्यानं मान खाली घातली की ज्या माणसाला 20 वर्ष आम्ही जीवाचं रान करून निवडून आणलं, त्यानं आज काय केलं, त्याच्यापेक्षा पार्सल परवडलं असं वाटते.
तर दुसरी गोष्ट म्हणजे साहेब, आम्ही ताई, आम्ही हेमंत भाऊला निवडून आणण्यासाठी ही सभा जमलेलीच नाही. हेमंत भाऊ त्याच दिवशी निवडून आले ज्या दिवशी काँग्रेसची उमेदवारी फिक्स झाली. ही जी सभा जमलेली आहे ती महाराष्ट्रात हिंगोलीतल्या उमेदवाराला सर्वात जास्त मताधिक्याने निवडून यावे यासाठी आमचे प्रयत्न आहेत. निवडून आता त्याच दिवशी आले, त्यात कुठलीच शंका नाही. मुलीच्या लग्नात आम्ही नवरी बरोबर साडी घेतली त्याच्या बायकोला. पोरग मूळ घेऊन सकाळी सकाळी साहेब भेटणार नाहीत म्हणून घरी गेलं साहेबाच्या, एक तास बसलं. ते साहेब बाहेर आले, म्हणे अरे इकडं पाय करून झोपला होता की काय रे हरामखोरा. अजून ते कोणत्या शिव्या देतात ते आमच्या शिवसैनिकाला माहित आहे. अशा गलिच्छ भाषेत शिव्या दिल्या. त्या त्या चार पोरांना, आमच्या खेड्यातले पोरं चार जण जर तापले तर चार गावं खराब करतात. तर त्या लोकांना आम्हाला आमच्या घरी चहा पिऊन गावात फिरू नका म्हणले. म्हणजे यांचं डिपॉझिट तेव्हाच गेलं असतं, फक्त मोदीजीमुळे वाचलं. आणि आता ते त्यांनी पक्ष बदलला, त्यामुळे आज काय परिस्थिती राहिली याचा विचार न केलेला बरा. तरी मी आता सर्वांना एवढीच विनंती करते की बाकी कशाचा विचार करायचा नाही. उमेदवाराच्या बाबतीत मी जास्त सांगण्याची गरज नाही, कारण
बंजारा क्रांती दलाचं उभरतं नेतृत्व आणि शिवसेनेचे कार्यकर्ते प्रकाश राठोड यांना विनंती की आपण या सभेला संबोधित करावे.
शिवसेनेचा आमदार, पुन्हा वसमतमध्ये भाजपचा प्रबल असलेल्या जाधवाचं नाव, हिंगोलीमध्ये मुरकुटे साहेबाचं त्या ठिकाणी असलेल्या भाजपचा आमदार, उंबरखेडमध्ये भाजपचं त्या ठिकाणी असलेला आमदार आणि हदगाव विधानसभेमध्ये नागेश पाटीलजी आमदार असलेलं हे सगळं चित्र पाहिल्याच्या नंतर ताई, मागील 2 वर्षापासून काँग्रेसच्या आमदाराला धडकी, खासदाराला धडकी होती. कारण जेव्हा जेव्हा नाव येत होतं डॉक्टर बीडी चव्हाण, नागेश पाटील मुंदडा, त्यावेळेस त्याला थोडस जरासं ठीक वाटत होतं. पण ज्या दिवशी शेवटच्या काही क्षणामध्ये दक्षिणचे लोकप्रिय आमदार हेमंतजी पाटील या मतदारसंघातून निवडणूक लढवणार, पूर्वाश्रमीचे असलेले आमचे या मतदारसंघाने लोकांनी त्यांना तळहातावर सर्वसामान्य शिवसैनिकांनी 1991ला त्यांची राजकीय सुरुवात ह्या ग्रामपंचायत पासून झालेली असताना सर्वसामान्य शिवसैनिकांना एक नाही, दोन नाही, तीन वेळेस, पण तिन्ही वेळेस
डाव हा मोडण्याचा आणि लपाछपीच्या डावामध्ये इकडचा तिकड लावून देण्यामध्ये यशस्वी ठरलेला आणि शिवसेनेच्या जीवावर मोठा झालेला व्यक्ती पुन्हा नंतर ज्या वेळेस शेवटची जे काही या नागेशजी पाटील यांना काँग्रेसमधून ज्यावेळेस शिवसेनेत प्रवेश केला आणि तालुका प्रमुख म्हणजे आधीच नागेशजी पाटील यांचं कार्य पाहिल्याच्या नंतर त्याच्या पोटामध्ये तेव्हाच धडकी भरलेली होती. पण पुन्हा आणखी त्यांना गेला गेलं, कारण हा आमचे खासदार तिथं झाल्याच्या नंतर खासदारांना काय काम करायला लागते, खासदाराचे प्रश्न काय असते, खासदार उच्च शिक्षित असायला पाहिजे, त्यांना एक इंग्रजी किंवा हिंदीचं ज्ञान असायला पाहिजे. मित्र हो, आपला असलेला या ठिकाणचा त्या व्यक्तीचा काय ज्ञान आहे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे. एक वेळेसी ताई आम्ही त्यावेळेस असलेल्या रेल्वे मंत्र्याला भेटण्यासाठी गेलो होतो, पण वेळ घेतली त्यांचे प्रिय बॅनर्जी साहेबांनी, त्यांनी ममता बॅनर्जी जवळ जायचं म्हणजे आता इंग्लिश काही जमत नाही, पण आमच्या या माणसाला कळालं आता इथं काय शिकणार नाही. त्यांच्या पीएला आणि आम्ही शिष्टमंडळ गेलो आणि आम्हाला जे काही एक महत्वाचं होतं वर्धा रेल्वे मार्ग हा पवरादेवीला जोडण्याच्या निमित्ताने, पण या पट्ट्याला कळालं ह्या तिथं काय ते इंग्लिश आपल्याला जमणार नाही. जे काही मतदान मिळालं आणि त्यावेळेस त्यांनी म्हणायचं हे माळी काय करते, हे बंजारा काय करते, हे मुसलमान काय करते, मी तर मोदीच्या हवावर येणार. अरे वाजवा टाळी हटवा माळी म्हणणारे आज तुमच्याच माळी कसे नेते झाले? साहेब जरा विचार करा. अरे आम्हाला आमचा उमेदवार चरित्र संपन्न शिवसेनेमध्ये वाढलेला हा बाणाचा बाण्या, त्यावेळेस तुम्ही शिवसेनेची गद्दारी केली. ज्या दिवशी साहेब नागेश पाटलांना या ठिकाणी हदगाव विधानसभेची उमेदवारी मिळाली त्या दिवशी खरा त्याच्या पोटातला खरा डाव हाच होता. दादासाहेब, खरा डाव त्याचा हा होता, हा उत्तरचा डाव नव्हता. पण कळलं बा, हा माणूस इथं आमदार झाल्यावर माझी काही शिजत नाही. अरे सर्वसामान्य शिवसैनिकांनी मोठं केलं आणि सर्वसामान्य माणसांनी कधीच मोठा करण्याचं काम तुम्ही केलं नाही. तिकडे गेल्याच्या नंतर 4 वर्ष तुम्ही कालपर्यंत मोदी.
साहेबाचा गुणगुण गात होता. अरे मोदी साहेब देशाचे आणि देशहिताचा निर्णय घेणार, तुम्ही तर डुबती गंगा. आता तुमच्याजवळ वोट बँक कुठली आहे? अरे जे काही बंजाराची वोट बँक आहे ते तर वंचित सोबत काही आहे आणि काही जे काही दलिताची वोट बँक आहे. साहेब, काल हातगावमध्ये तुम्ही सभा पाहिली असाल, कसा दणके आहे. आता लढत खरी ही वंचित आघाडी आणि शिवसेनेच्या सोबतच आहे, त्याचं काही नाव घेण्याची काही गरज नाही. खरी लढत
करतो. मग निवडणुकीला उभं राहिल्यावर या गोष्टी काय येतात? इथं उपस्थित माझ्या बंधूंना आणि भगिनींना एकच विचारते, सगळ्यांना माहीत पण आहे की कर्मभूमी, जन्मभूमी, मातृभूमी असते. तर आमच्या हेमंतदादाची जन्मभूमी इथली आहे आणि कर्मभूमी पण महाराष्ट्रातली आहे. तर त्यांनी कुठूनही फॉर्म भरला तर हे प्रश्न विचारणारे आहे चुकीचं आहे. कारण एक गोष्ट सांगते मी की जर गुलाम नबी आझाद काश्मीरमध्ये राहून वाशिममधून उभं राहू शकतात, तर आपला महाराष्ट्राचा मातृभूमीचा आणि जन्मभूमीचा व्यक्ती इथे उभं का राहू शकत नाही? आज मला एक सांगा, आपले नरेंद्रजी मोदींनी जे काम आतापर्यंत कोणीच केलं नाही, 70 वर्ष राज्य केलं काँग्रेस सरकारने आपल्यावर, मोदीजींनी ते 5 वर्षात केलं नाही असं म्हणणारे प्रश्न मला एक सांगा, इतक्या वेळेस आपल्यावर हल्ला झाला, कधी त्याला सडेतोड उत्तर आपण पाकिस्तानला दिलेलं आहे? कधीच नाही. यावेळेस मात्र तुम्ही सगळेजण बघताय, पुलवामा असो काही असो, 40 जणांचा बदला 400च्या मार्फत आपण घेतलेला आहे त्यांच्याच धर्तीवर जाऊन. तर ही किती मोठी गोष्ट आहे आणि हे फक्त 56 इंच छातीचे आपले नरेंद्रजी मोदीच करू शकतात. आजच एबीपी माझावर नरेंद्रजी मोदी यांची मुलाखत होती, त्यांना खोचून खोचून प्रश्न विचारण्यात येत होते, कारण ते एबीपी माझा कोणाचं चॅनल आहे मी सांगणं इच्छा करत नाही, सगळ्यांनाच माहिती ते चॅनल कोणाचं आहे. आणि त्याच्यामुळेच त्यांना एवढे खोचक प्रश्न विचारले होते आणि त्या प्रश्नांचं उत्तरही त्यांनी खूप शांततेत दिलेलं आहे. आणि तुम्ही नेहमीच ऐकता मोदीजींच्या भाषणामध्ये कोणता जातीवाद नसतो, कोणता नसतो, मेरे प्यारे देशवासियो या एका वाक्यावर त्यांच्या टाळ्या वाजतात. आणि ते प्रत्येक देशातल्या व्यक्तीसाठी, मग ते मुद्रा असो, मुद्रा योजना असो, अटल पेन्शन योजना असो, सुकन्या समृद्धी इत्यादी किती योजना असो, त्यांनी कितीतरी योजना आणल्या आणि ते अंमलात देखील आणल्या या 5 वर्ष पूर्ण होण्याच्या आधीच. आणि आज 2-3 म्हणजे जो ज्याला काही नीट बोलता येत नाही, आता आता बोलायला शिकतोय, तो व्यक्ती आज आपल्याला आपल्या मेहतेला, आपल्या मोदीजींना काय काय बोलतो, पण आपल्या मोदीजी काय बोलतात, त्याला शहजादे बोलतात, किती मान सन्मान देतात आणि वरून सांगतात की मी एक चायवाला आहे, मी साधारण व्यक्ती आहे, मी कोणाचं नाव कशाला घेऊ, आणि त्याचीच आज खिल्ली उडवली जाते. तर हे पण किती शेम आहे. आपली हिंदू संस्कृती ही हिंदू संस्कारांना, हिंदू गोष्टींना मानणारी आहे.
मला आनंद वाटतो. मी राजश्रीताईंना दोन तीनदा ऐकलेलं आहे पुसदला. शिवजयंती असो की मराठा मोर्चा असो, इतकं सुंदर बोलतात ते. त्यांच्या बोलण्यावर मी खूप खूप प्रभावित झालेली आहे. आणि मी त्यांना स्वतःहून काल परवा कॉन्टॅक्ट करून म्हटली की ताई, तुम्ही जवळ कुठे येत असाल तर मला नक्की सांगा, मला तुमच्यासोबत राहायला आणि तुमचे स्पीच ऐकायला आणि तुमच्याकडून शिकायला भरपूर आवडेल. कारण मी समाजकार्यात आहे, समाजकार्य करते आणि ताई पण समाजकार्यात आहेत. राजकीय कोणत्या गोष्टी बोलत नाही. पण आज दोघंही पती पत्नी उभयता तुम्ही बघताय. माणूस हा कसा असावा, नेता हा कसा असावा, त्यांच्याकडून पाहून शिकायला भेटतं. डाऊन टू अर्थ, ज्याच्या डोक्यात कधी मस्ती येत नाही. आणि हेमंत दादा आणि राजश्रीताई हे दोघंही असे आहेत की त्यांनी कधी मस्ती डोक्यात येऊ दिली नाही. उलट त्यांनी आपल्या सगळ्यांसाठी खूप चांगलं कार्य केलेलं आहे. मग ते गोदावरी बँकेच्या मार्फत असो, सोशल वर्क असो, काही असो. आम्ही फक्त त्यांना म्हणजे आमच्या एका व्यक्तीने बोलले की पूस नदीचं काम एवढं छान चालू आहे. नांदेडच्या असणाऱ्या राजश्रीताई त्यांनी आम्हाला येऊन स्वतःहून पूस नदीचं एवढं काम तुम्ही छान करताय, कारण पुढची पुढची परिस्थिती अशी आहे की पाण्याचा प्रॉब्लेम सगळ्यांनाच फेस करावा लागणार आहे.